गतवर्षी जिल्ह्यात लोकसभा व विधानसभा निवडणुका शांततेत पार पडल्या. जिल्ह्यातील गुन्ह्याचे प्रमाणही 2023च्या तुलनेत कमी झाले. शरीराविरुद्ध, मालमत्तेविरुद्धचे गुन्हे घटले आहेत. जातीय तणावाची स्थिती निर्माण झालेली नाही. कायदा आणि सुव्यवस्था कायम राखत धार्मिक सलोखा कायम राखण्यात पोलीस दलाला यश आल्याचं फुलारी यांनी म्हटलं आहे. जिल्ह्यात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. महामार्ग राज्यमार्गापेक्षा जिल्हा मार्गावर 70% अपघात होत असून त्यात 65% लोकांचा बळी गेला आहे. ग्रामीण भागातील अपघाताचं प्रमाण चिंताजनक असून त्याच्या कारणांचा शोध घेणार असल्याचं कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. फुलारी गेल्या 5 दिवसांपासून जिल्हा दौऱ्यावर आहेत. जिल्ह्यातील SANGLI, मिरज, आटपाडी, कवठे महांकाळ, तासगाव पोलीस ठाण्याला भेट देऊन त्यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे. मंगळवारी पोलीस मुख्यालयात वार्षिक तपासणी झाल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. अंमली पदार्थ, गांजा यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक रितू खोकर उपस्थित होत्या. फुलारी पुढे म्हणाले, गुटखा तस्करीच्या गुन्ह्यात 25% वाढ झाल्याचं कबूल करीत फुलारी म्हणाले, पोलिसांनी जिल्ह्यातील अनेक संवेदनशील घटना कायदेशीर पद्धतीने हाताळल्या आहेत. कर्जगीतील घटनेत 12 दिवसात संशयितावर चार्जशीट दाखल केले. मुली महिलांविरोधातील 99% गुन्हे ओळखीच्या व्यक्तीकडून होत असतात. ऊसतोड मजूर, पुरवठादार, मुकादमांवर गुन्हे दाखल केले आहेत. द्राक्ष बेदानामध्ये फसवणूक करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्याला आळा घालण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला आहे. मारामारी, तोडफोड, दुखापत हे गुन्हे तात्कालीन आणि वैयक्तिक कारणामुळे होत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.